पाडण्यासाठी आम्ही शेतकरी मित्रांनो जुगाड तयार केलेला आहे. ते जुगाड म्हणजे कसं केलेलं आहे, अडीच इंची पाईपला साईडनं असं होलं पाडून त्याला एक लोखंडी सळी बांधून त्याच्यामध्ये लाकडाचा जाळ केल्यानंतर होलं पाडण्यासाठी गरम झाले की होलं पडतात शेतकरी मित्रांनो. सुंदर असं जुगाड होलं पाडायला चालू आहे बघा. लाईव्हच्या माध्यमातून धावणार आहे. आपण इथं नामधारी एकवीस बत्तीस या वाहनाची हे केलेले आहे, निवड केलेली आहे. सुंदर वाहन आहे एकदम, रोगप्रतिकार क्षमता, व्हायरस, पावसाळी वाहनं दुसरी पण आहेत पण त्याच्यापेक्षा ही वाहनाची रोगप्रतिकार क्षमता आणि माल निघण्याची ही जास्त असल्यामुळे आपण ह्या वा- वाहनाची निवड केलेली आहे. सुंदर अशी होलं पडतात, त्या होलासाठी आपण जुगाड तयार केलेला आहे. एकदा गरम केले की दिवसभर म्हणला तर चालते, कंटिन्यू नुसते एक लाकडाचे तुकडे टाकत राहिला. पुढं आपण त्याच्या नेक्स्ट होलसाठी माप घेण्यासाठी पुढं ताराचा वापर केलेला आहे. सव्वा फुटासाठी आपण पुढं ताराचा सव्वा फुटाचं घेतलं की पुढच्या नेक्स्ट होलाचं मार्किंग मिळते. जबरदस्त जुगाड आहे शेतकरी मित्रांनो होलं पाडण्यासाठी. आणि होलं कशी गोलाकार छान पडतात बघा. होलं पाडण्यासाठी जबरदस्त जुगाड आहे. अडीच इंची पाईप आहे, त्या पाईपला असं साईडनं होलं मारून घेतलेले आहेत. एक सळीचा वापर केलेला आहे आणि त्याच्यात लाकडं टाकून गरम केले की कंटिन्युअली शेतकरी मित्रांनो चालतंय. जबरदस्त जुगाड आहे बघा. एका तासात एक एकराची होलं कंप्लीट होतात शेतकरी मित्रांनो. एकदा गरम झाले की परत त्यात नुसतं लाकडं टाकण्यात राहणे, परत गरम करायची काही गरज पडत नाही. आणि त्यात जर सॉफ्ट वारा असला म्हणजे तर एकच नाद खुळा काम. काही अडीच इंची पाईपला हे केलेलं आहे, त्याला असं हे करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये असे गरम करून लाकडं आणि पुढं मार्किंगसाठी आपल्याला जेवढं मार्किंग आहे तेवढं ताराचा वापर करायचा. एकदा गरम केलं की एकरभर एका तासाभरात शेतकरी मित्रांनो होलं पाडायचे होते.
जबरदस्त म्हणजे एकदम उपयोगी जुगाड आहे बघा शेतकरी मित्रांनो. मल्चिंगला होलं पाडण्यासाठी आपल्याला होलं पाडायसाठी बरेच शेतकरी काय काय जुगाड करतात, पण हे यशस्वी जुगाड झालेलं आहे हो. अडीच इंची पाईपला साईडनं एक लोखंडी सळीचा वापर केलेला आहे. बुडातून खाली पॅक केलेला आहे आणि साईडनं त्याला वारं पास होण्यासाठी होलं पाडलेले आहेत. एकदा गरम केले की तासाभरात एक एकराचे होल शेतकरी मित्रांनो कंप्लीट होतात. आणि होलांची कशी क्वालिटी पण कशी आहे बघा, एकदम गोलाकार आणि व्यवस्थित छान होलं पडतात शेतकरी मित्रांनो. जबरदस्त म्हणजे जबरदस्त हे आहे. आणि विशेष बी काय खर्च नाही, चार पाचशे रुपयामध्ये शेतकरी मित्रांनो तयार होतो. आपण इथं सिंगल लाईनमध्ये लांबड्या मिरचीचा लागण करणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला काम चालू आहे. नामधारी एकवीस बत्तीस या वाणाची आपण निवड केलेली आहे. व्हिडिओ क्वालिटी कशी आली आणि आवाज कसा आला जर कमेंट करून सांगा. असंच आपण भाजीपाल्यातील नवीन ट्रिक्स आणि तुम्हाला टिप्सची माहिती देत मी वारंवार लाईव्ह शॉर्ट्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. आपली वांगी सिरीज चालू आहे. वांगी सिरीजच्या बी आजचा चाळीसावा दिवस आहे आपल्या प्लॉटला. त्याचे पण सुंदर सुंदर व्हिडिओ आपण कामाचे व्हिडिओ शेतकरी मित्रांनो केले आहेत. आता आपण मिरची लागणीची पण सिरीजच चालू करणार आहे. डेली व्हिडिओ येतील आपल्या मिरची लागणीचे. आपण काय काम केलं, काय रसायन खताचा काय वापर केला, ड्रिंचिंग काय केलं, स्प्रे काय केला, असं सुंदर आपण यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आपण नवीन नवीन शेतकऱ्यांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपल्या यूट्यूबवर वांगीविषयी जबरदस्त म्हणजे जबरदस्त व्हिडिओ आपण शेतकरी मित्रांनो केले आहेत. हो का शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या सांगा आणि आपण केलेले जुगाड आवडलं तर लाईक करा. लाईव्ह आलेल्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ क्वालिटी कशी आहे सांगा जरा. जबरदस्त जुगाड आहे शेतकरी मित्रांनो. अडीच इंच पाईपला आपण हे केलेलं जुगाड आहे. त्याला पुढे एक ताराचा वापर केलेला आहे, त्यामुळे जे नेक्स्ट होलचं मार्किंग आहे ते आपल्याला कळतं आणि दोन्ही होलचे सेम अंतर पडतं शेतकरी मित्रांनो. आपण सव्वा फुटानं लागण करणार आहे त्याच्या बघा नेक्स्ट सव्वा फूट ताराचा आपण पुढे हे केलेलं आहे, त्यामुळे जे पुढचं होल मारणार आहे त्याचं मार्किंग आपल्याला ऑटोमॅटिकली शेतकरी मित्रांनो कळतंय. लाकडां लाकडा होल बी शेतकरी मित्रांनो कसे एका सुंदर एका रेषेत मारलेले आहेत बघा. आपला अनुभवी मेंबर आहे होल मारण्यासाठी. तुमचं मल्चिंग पेपर घालायचं असेल तर कमेंट करा, एकदम मस्तपैकी मल्चिंग पेपर तो घालून देतो. त्याच्याकडे गँग आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे नाव आणि नंबर पण टाकतो मी. तुमच्या द्राक्षबागेतला मंडप असू दे, कुठल्याही मंडपामध्ये व्यवस्थित छानपैकी तुम्हाला तो मल्चिंग पेपर घालून देतो.
होलं पाडण्यासाठी जे आपण जुगाड केले ते शंभर टक्के शेतकरी मित्रांनो यशस्वी झालेलं आहे. अडीच इंची पाईपला आपण त्याला साईडला एक सळी लावून घेतलेली आहे आणि त्याला अडीच इंची पाईपला वार पास होण्यासाठी होलाचा वापर केलेला आहे. आणि एकदा त्यात आपण काटकं टाकून लाड जाळ तयार झाला की परत थांबायची काय गरज नाही. होलं कशी एका रेषेत शेतकरी मित्रांनो मारलेले आहे बघा. होलं पडतात पण कसे बघा जुगाडनं त्या. काम आवडलं तर लाईक करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आपण ह्यात नामधारी एकवीस बत्तीस ह्या लांबडी मिरचीचे वाण लावणार आहे. त्यामुळे आपण दोन्ही वळीतील अंतर पाच फूट आणि दोन्ही रोपाचे अंतर सव्वा फूट आहे शेतकरी मित्रांनो. नवीन आलेले शेतकरी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे तुम्हाला असेच भाजीपाल्यातील सर्व व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती येतील. आपण डेली व्हिडिओचे सिरीज चालू असते. होलं पाडण्यासाठी जबरदस्त शेतकरी मित्रांनो यशस्वी जुगाड आहे बघा शेतकरी मित्रांनो. बरेच वर्ष आम्ही वापर करतो. तुम्हाला आता सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा कसं आहे आपलं जुगाड आहे. व्हिडिओ क्वालिटी कशी आली आणि आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा. अर्धा एकरातले ओलं शेतकरी मित्रांनो आता त्यांना दहा गुंठ होलं दहा मिनिटातच मारलेले आहे. एक वेळ मारायला कमीत कमी दोन ते तीन मिनिटात लागत आहेत शेतकरी मित्रांनो. एवढं सुपर फास्ट जुगाड आहे शेतकरी मित्रांनो ती. तुमच्या समोर आता बघा ते एका लाईनला एकशे दहा होल आहेत. दोन ते तीन मिनिटात शेतकरी मित्रांनो एका लाईनचे होल मारायचे होते. जरा वारा असलं तर एकदम जबरदस्त शेतकरी मित्रांनो पेट घेते आणि गरमी तयार होते शेतकरी मित्रांनो. एकदम सुंदर असं जुगाड आहे. लाईव्ह आलेले शेतकरी मित्रांनो जरा सांगा व्हिडिओ क्वालिटी कशी आली. जरा वारा असल्यामुळे आवाजात प्रॉब्लेम येत असेल. जबरदस्त शेतकरी मित्रांनो जुगाड आहे बघा ते. एक अडीच इंची पाईप आहे, अडीच इंची लोखंडी पाईपला साईडने जरा होल मारून घेतलेले आहेत. आपण केलेला जो लाकडं टाकून जाळ केलेला असतो त्याच्यासाठी ऑक्सिजन मिळण्यासाठी आणि एक सळीचा वापर केलेला आहे. जुगाड आवडलं तर लाईक करा. हो काही अशा पद्धतीत तयार केलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याला आपण पुढील नेक्स्ट होलसाठी शेतकरी मित्रांनो पुढे ताराचा वापर केलेला आहे. त्यामुळे आपल्याला नेक्स्ट होलसाठी मार्किंग मिळतं शेतकरी मित्रांनो. सेम दोन्ही होलातलं अंतर सेम मिळतं शेतकरी मित्रांनो. आपण असा ताराचा वापर केलेला आहे. ताराचा वापर केल्यामुळे नेक्स्ट होलासाठी जे आपल्याला मार्किंग पाहिजे ते मार्किंग आपल्याला मिळतं शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी आपण पुढे ताराचा वापर केलेला आहे. त्यामुळे जे सव्वा फुटाला आपला नेक्स्ट होल आहे त्याच्यासाठी मार्किंग मिळतं शेतकरी मित्रांनो.
अडीच इंची पाईप, अडीच इंची पाईपला असे होलं मारून घेतलेले आहेत आणि एक सळी मारून घेतलेले आहे. सळीचा म्हणजे आपल्याला हातात धरायला, सेफली वापरायला. एक एकराची होलं एका तासात शेतकरी मित्रांनो होतात, एका तासात. जुगाड आवडलं तर लाईक करा, कमेंट करून सांगा काय बरोबर आहे का चुकीचं आहे. तुम्हाला मी आता लाईव्हमध्ये डेमो पण दाखवू शेतकरी मित्रांनो. आपली सव्वाशे होलं बसतात दोन ते तीन मिनिटात एका लाईनची होलं होत्यात शेतकरी मित्रांनो. एक लाईनमध्ये एक लाईनमध्ये होलं मारतो शेतकरी मित्रांनो. अनुभवी आपला कामगार आहे. तुमच्याकडे मल्चिंग पेपर जरी घालायचा असेल तर कमेंट करा, तुम्हाला त्याचा नंबर देतो. डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याचा नंबर टाकणार आहे. जबरदस्त काम आहे त्याचे. होलची क्वालिटी कशी आली, आवडली तर लाईक करा, कमेंट करून सांगा बरोबर आहे चूक आहे. व्हिडिओ कुठून बघताय सांगा. आपण इथं लांबडे मिरचीची लागण करणार आहे. नामधारी एकवीस बत्तीस या वाणाची निवड केली आहे. जरा शॉर्ट आहे पण रोगप्रतिकार क्षमता टॉलरन्स चांगली आहे व्हरायटी. माल जर आपल्याला चांगला बक्कळ निघाला तर रेटमध्ये एक दोन रुपयेमध्ये जरा कमी असला तरी इन ॲव्हरेज माल चांगला निघाला तर पैसे होऊन जातील. होलं कसे पडल्यात जरा कमेंट करून सांगा. नवीन आले शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर असंच आपण भाजीपाल्यातील महत्त्वाचे व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवर डेली अपलोड करत असतो. आपल्या यूट्यूब चॅनलला जबरदस्त शेतकरी मित्रांनो कसं प्रतिसाद आहे. वांगी पिकाबद्दल आपण सविस्तर माहिती शेतकरी मित्रांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या माहितीचा शेतकऱ्यांनी वापर केलेला आहे. ज्या शेतकरी वांगी लागण करणार आहेत त्यांनी आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या, ते जे आपण शेड्यूल काढून देतो. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्याला आलेले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून एक आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, जाऊन जरूर पहा. जी वांगी उत्पादन शेतकरी घेणार आहेत त्यांनी त्या माहितीचा वापर करून घ्या. लाईव्ह लाईव्ह शेतकऱ्यांनी कोण जर मुलाखत ऐकली असती तर जरा सांगा कमेंट करून कशी काय मुलाखत आहे. शेतकरी मित्रांनो आपण बोलत आहे तोपर्यंत त्यांना आता दुसरी लाईन घेऊन आलेला आहे. शेतकरी मित्रांनो आपण फिनोलेक्स कंपनीचं मल्चिंग पेपरचा वापर केलेला आहे. एकदम सुंदर मल्चिंग पेपर आहे शेतकरी मित्रांनो फिनोलेक्स कंपनीचा. आणि रेट पण शेतकरी मित्रांनो मल्चिंग पेपरचा बाकीच्यापेक्षा कमी आहे आणि एकदम क्वालिटी जबरदस्त आहे शेतकरी मित्रांनो. ह्याच्यासाठी कंपनी वॉरंटी पण देते, तीन महिन्याची फाटला तर शेतकरी मित्रांनो आपल्याला वॉरंटी देते शेतकरी मित्रांनो. होलं पाडण्यासाठी एकदम सुंदर जुगाड शेतकरी मित्रांनो आम्ही केलेला आहे. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. अडीच इंची पाईपला शेतकरी मित्रांनो जुगाड केलेला आहे.
एकदा गरम झाले की शेतकरी मित्रांनो एका तासात एक एकराची होलं कंप्लीट होतात. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी कसं काय वाटलं जरा कमेंट करून सांगा, लाईक करा. तर लाईव्हला वीस शेतकरी आलेले आहेत, त्यांनी जरा माहिती सांगा व्हिडिओ आवडला तर. आपण इथं नामधारी एकवीस बत्तीस या मिरचीची लागण करणार आहे, त्याच्यासाठी आपण आता आपलं मल्चिंगला होलं मारायचं काम चालू आहे. अडीच इंची पाईपला शेतकरी मित्रांनो आपण हे जुगाड तयार केलेला आहे, पुढे ताराचा वापर केलेला आहे, का तर नेक्स्ट होलसाठी मार्किंग मिळतं शेतकरी मित्रांनो. भाजीपाल्यातील सर्व माहितीसाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर असंच आपण भाजीपाल्यातील नवीन टिप्स अँड ट्रिक्स सारखं आपण यूट्यूब चॅनलवर हे सोडत असतोय, अपलोड करत असतो व्हिडिओ. ज्या शेतकऱ्यांनी वांगी लागण करणार आहेत त्यांनी कमेंटमध्ये तुमचा नंबर टाका, आपण प्लॉट कन्सल्टिंग करतो शेतकरी मित्रांनो सोशल मीडियाच्या माध्यमातून. तुमच्या प्लॉटचे व्हि आपल्याला फोटो व्हिडिओ टाकायचे, त्याच्यावर आपण सुंदर एकदम कमी खर्चात कसं जास्त उत्पन्न देता येईल तसं एक जो आपला वांगी पिकातील दहा बारा वर्षाचा अनुभव आहे तो तुम्हाला मी सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्या शेतीमध्ये वापर करून घ्या शेतकरी मित्रांनो. वांगी पिकातील भरपूर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत. फळ पोखरणार अळी, शेंडा अळी, व्हायरसवरती कसं काम करायचं, एकदम सुंदर सुंदर व्हिडिओ आपण शेतकरी मित्रांनो केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हे बघा शेतकरी मित्रांनो, असे एका लाईनमध्ये आपण आता होलाचं हे घेतलेलं आहे बघा, जबरदस्त यशस्वी जुगाड आहे बघा शेतकरी मित्रांनो. अडीच इंची पाईपला आपण ते करून घेतलेलं आहे, त्याला एक सळीचा वापर केलेला हातात धरण्यासाठी आणि नेक्स्टसाठी आपण पुढे ताराचा वापर केलेला आहे, म्हणजे नेक्स्ट आपल्याला जे होल मारायचं आहे त्याचं मार्किंग शेतकरी मित्रांनो येण्यासाठी. टॅमॅटो लावायचे का म्हणून एका शेतकऱ्याची कमेंट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो टॅमॅटोने आपण लांबडी मिरचीचा लावणार आहे. लांबडी मिरचीमध्ये आपण नामधारीची एकवीस बत्तीस हे वाण निवडलेला आहे. टमाटे शेतकरी मित्रांनो आपण करत नाही, आपण एक ठराविकच पिकांचा करतो. एक वांगी प्रामुख्याने, दोन नंबरला कारली पीक आणि तीन नंबरला लांबडी मिरची. हे आपण दोन ते तीनच भाजीपाल्यात शेतकरी मित्रांनो लावण्याचा प्रयत्न करतो, का तर ते आपल्याला जबरदस्त त्यातलं जमतंय पण ते आणि त्यातला अनुभव पण आहे शेतकरी मित्रांनो. टॅमॅटो कसं लागलं तर जॅकपॉट आहे, नाही तर मग सगळा खोळ्यात निघायचा कार्यक्रम आहे. त्यामुळं आपण टॅमॅटोचा कधीही वापर करत नाही. शंभर रुपये किलो जरी टॅमॅटो झाली तरी आपण लागणीचा कधीही विचार करत नाही.
टॅमॅटो शेती किती एकर आहे? शेतकरी मित्रांनो, आमच्या जरा सांगली मिरज पूर्व भागामध्ये टॅमॅटोची लागण कमी होते शेतकरी मित्रांनो. इकडे जरा वांगी, लांबडी मिरची, शिमला मिरचीची जरा लागण जास्त येते. टॅमॅटो आमच्याकडे जरा कमी उत्पन्न घेतात शेतकरी, त्यामुळे टॅमॅटो किती एकर आहे ह्याचं मी काय तुम्हाला माहिती सांगू शकणार नाही, का तर जरा आमच्या भागात टॅमॅटोचं उत्पादन कमी घेतलं जात आहे. आमच्या भागात जास्त करून वांगी, लांबडी मिरची, शिमला मिरची, घेवडा ह्या आणि कारली ह्या वाहनांचं जास्त घेतलं जाते. आमचे गाव बेडग आहे, बेडग तालुका मिरज, जिल्हा सांगली. तुषार सर, तुम्ही कुठून बघत हा व्हिडिओ आपला? शहर तालुका मिरज. बाळा जरा पाण्याची किटली घेऊन ये, पाण्याची किटली घेऊन ये, पाण्याची किटली घेऊन ये.
कुणावर ना कोण आहे?
कोण तुषार म्हणून नाही, पाण्याची किटली घेऊन ये. जिल्हा कुठला सर? संभाजीनगर. तुम्ही कोणती कोणती पिकं घेता शेतक सर? सर
कुणा म्हणालेस?
ऊस उत्पादक शेतकरी आहेत तुषार सर. भाजीपाला करत नाही सर?
भाजी कुठून मिळणार?
पाणी घेऊन किटली घेऊन ये, किटली तिथं आहे, तिथं कोपऱ्यात आहे, ते तिथं कोपऱ्यात ठेवले तिथं वर, तिथं आहे कोपऱ्यात, जा वर आहे तिथं, देव तिथं आहे ते.
कुठे घेतले? कुठं? हा?
वांगी घेत होता का? वांगी उत्पन्न कधी घेत होता का? वांग्याविषयी आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहेत. ज्या शेतकऱ्यांना चांगला भाव भेटत नाही म्हणतात त्यांनी भाजीपाल्याला. वांगी कधी लागण करत होता का? वांग्याचं पीक घेत होता का शेतकरी मित्रांनो? तुषार सर, वांगी वांगी पीक घेत असताल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर वांगी पिकाविषयी व्हिडिओ आहेत. आणि जर तुम्हाला माझं कन्सल्टिंग घ्यायचं असेल तुमच्या वांगी पिकासाठी तर तुमचा नंबर कमेंट करून टाका. सुंदर असा आपण कमी खर्चात जास्त उत्पन्न शेतकरी मित्रांना आपण मिळवून देत आहे. त्याचा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण एक व्हिडिओ तयार केलेला आहे बघा. एक समाधानी आणि आनंदी शेतकऱ्याची मुलाखत आहे बघा शेतकरी मित्रांनो. वांगी पिकासाठी आपण त्या शेतकऱ्याला कन्सल्टिंग केलं होतं.
त्या वांगी शेतकऱ्याची भरपूर वांगी किडत होती. आपल्याकडे कन्सल्टिंगला आल्यानंतर किती फरक पडला आहे त्या शेतकऱ्याने स्वतः सांगितलेला आहे. त्या शेतकऱ्याचा नंबर दिला आहे, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून बघा. एकदम कमीत कमी खर्चात आपण तुम्हाला जास्त उत्पन्न कसं काढून देता येईल आणि कशी वांगी बिना किडकी आणि निरोगी वांगी आणि क्वालिटी वांगी आपण काढून देतो. त्यामुळे आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे कन्सल्टिंग घ्यायचं त्यांचा नंबर कमेंट करून टाका, तुमच्याशी कॉन्टॅक्ट करीन मी. सर, आपल्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघितलात का तुम्ही वांगीविषयी? जरा भाजीपाला आम्ही लावायचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे ऊस आम्ही लावत नाही. द्राक्षबाग, भाजीपाला ही पिकं आम्ही घेतो. जास्त करून मेजर क्रॉप म्हणला तर आपण वांग्याचा शेती जास्त करून प्रमाणात करतो. आता आपला दहा त्र्याण्णवचा प्लॉट चालू आहे, तोपर्यंत आपला नवीन प्लॉटला चाळीस दिवस कंप्लीट झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. कंटिन्यू डेली हार्वेस्टिंग आपण वांग्याचे दोन अडीचशे तीनशे किलो डेली वांगे आपले असतात. आपल्याला मार्केट पण चांगल्या मिळतं, क्वालिटी चांगली असते. आपण लाईव्हच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो व्हिडिओ तयार केलेले आहेत वांगी भरणीचे, वांग्यात क किडीचा बंदोबस्त. जाऊन यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्च करा, Amol omase official YouTube चॅनलवर वांगी पिकाविषयी सुंदर सुंदर व्हिडिओ आपण शेतकरी मित्रांना फायद्याचे व्हिडिओ शेतकरी मित्रांनो केले आहेत. पाणी पिकी रे जर लाकूड टाक, जर ग- गरम कमी झालं बघ. पाणी फुल आहे त्यामुळे ऊस शेती परवडते तुम्हाला. आणि ऊस शेतीला क्षेत्र शेतकरी मित्रांनो ब- मोठं पाहिजे, चार पाच एकर. उगाच एकरभर लावून दोन वर्ष अडकणे हे चालत नाही. आमच्याकडे जरा शेतीचे प्रमाण कमी असते, आपली स्वतःची शा चार एकर शेती आहे, त्यामुळे भाजीपाल्यावर शेती आमचा जरा जोर आहे. तुमचा किती एकर सर ऊस आहे? हे काय नको. हं. धन्यवाद तुषार सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल. आपले यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ तुषार सर पाहिलेत का तुम्ही? आणि ते थांब, लाकड पाहिजेत ना.
आपण आजच्या व्हिडिओमध्ये मल्चिंगला होलं कसे पाडायचे ह्याचे जुगाड दाखवलेला आहे. सुंदर जुगाड आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतीमध्ये त्याचा वापर करा. एकदम जबरदस्त जुगाड आहे. तुषार सर, आपल्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ जाऊन पहा, वांगीविषयक सुंदर माहिती दिलेली आहे. तुम्ही करत असलेले प्रॅक्टिकल आणि आम्ही करत असलेले प्रॅक्टिकलचा कम्पेअर करून बघा, कमी खर्चात कसे. आता लाईव्हला आहे, तुम्ही वर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. माझ्या चॅनलचे नाव Amol omase official आहे. आता लाईव्ह बघत आहे तिथे तुम्हाला चॅनलचे नाव दिसतंय, त्याच्यावर जाऊन बघा जावं शेतकरी मित्रांनो. होलं पाडायचं आपण सुंदर जुगाड शेतकरी मित्रांनो केलंय, त्याला आता चॅनलला आपण व्हिडिओ केलेलाच आहे, जाऊन बघा. अडीच इंची पाईपला असं अडीच इंची पाईपला होलं मारून एक त्याला सळीचा वापर केलेला आहे. हो तुषार सर, हो बाय बाय म्हणतात. बाय बाय तुषार सर, तुम्ही वेळात वेळ काढून आपल्याशी चॅटिंगच्या माध्यमात बोला, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, अडीच इंची होलला आपण असा वापर केलेला आहे. त्यामध्ये लाकडाच्या साह्याने गरम करून घ्यायचं आणि पुढे मार्किंगसाठी आपण ताराचा वापर केलेला आहे. धन्यवाद. आपण लाईव्ह थांबवतो.